विश्वाला मांगल्याचं वरदान देणारे श्री गणराय, महाराष्ट्राची लखलखती समशेर छत्रपती शिवराय आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना विनम्र अभिवादन करून साईनाथ मंडळ ट्रस्ट सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
यंदाच्या वर्षी सादर करत आहे वंदे मातरम वंदे मातरम. 150 वर्षांच्या सुवर्ण प्रवासावर आधारित देखावा वंद्य वंदे मातरम.
वंदे मातरम. वंदे मातरम हे भारताचं राष्ट्रीय गीत, ज्याला यंदा ऐतिहासिक 150 वर्ष पूर्ण होतील. क्रांतिकारकांच्या नसा नसात स्फुरण जागवणारं हे गीत, हे शब्द ज्याच्यामुळे हजारो वर्षांची गुलामगिरीची शृंखला तोडत भारताला स्वातंत्र्य प्राप्त झालं. स्वातंत्र्याची पहिली पहाट उगवली आकाशवाणीवरून प्रसारित झालेल्या वंदे मातरम या गीताने. वंदे मातरम या दोन शब्दाने देशाला स्वातंत्र्य प्राप्तीकरता राष्ट्रमंत्र दिला, ज्याला धार होती इंद्राच्या वज्राची, हनुमानाच्या गदेची आणि श्रीकृष्णाच्या सुदर्शन चक्राची. राष्ट्रभक्ती, राष्ट्र साधना, स्वतंत्रता म्हणजेच वंदे मातरम. देशवासियांना एका वज्रमुठीमध्ये बांधून स्वातंत्र्याकरता चेतना आणि हुंकार भरले ते वंदे मातरमने. वंदे मातरम अर्थातच माते तुला वंदन असो. त्याचे कवी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी भारत मातेला दुर्गेच्या, काली मातेच्या, सरस्वतीच्या स्वरूपात पाहिलं. सुवासिनी सुमधुर भाषिणी, शत्रूचा नाश करणारी रिपुदल वारिणी, कमळांमध्ये विहार करणारी लक्ष्मी, वाणी विद्यादायिनी असं वर्णन त्यांनी केलंय.
निशस्त्र सत्याग्रहीपासून ते सशस्त्र लढणाऱ्या क्रांतिकारकांना प्रेरणा दिली ती वंदे मातरमनेच.
वंदे मातरम म्हणजे भारतीय संस्कृतीचा मूलमंत्र.
विश्वासात्मक भाव असलेला शब्द म्हणजे वंदे मातरम.
स्वतंत्र संग्रामाची रणगर्जना होती वंदे मातरम.
भारत मातेप्रती सामुदायिक निष्ठा म्हणजे वंदे मातरम.
राष्ट्राची आशा, राष्ट्राची आकांक्षा यांची पूर्तता म्हणजेच वंदे मातरम.
भारताचे सांस्कृतिक व राष्ट्र साधनेचे प्रतीक म्हणजे वंदे मातरम.
जनमानसाच्या मनामनात राष्ट्रप्रेम, राष्ट्रभक्ती, राष्ट्रचेतना प्रफुल्लित करण्याचं काम करतं वंदे मातरम.
भारताच्या स्वतंत्र संग्रामाचा साक्षीदार म्हणजे वंदे मातरम.
वंदे मातरम हे केवळ वंदन गीत न राहता राष्ट्राकरिता हे दोन शब्द रणगर्जना बनले. या गीताचा जन्म झाला 7 नोव्हेंबर 1875 या दिवशी. बंकिमचंद्र यांना शस्त्र हातात घेतलेली दुर्गा माता भारत मातेसारखी दिसू लागली, जणू ती स्वातंत्र्याकरता व्याकुळ आहे. पण वंदे मातरमला पहिली ओळख मिळाली ती 1882 मध्ये बंकिमचंद्र चट्टोपाध्याय लिखित आनंदमठ या कादंबरीतून. त्यात काही संन्याशांनी भारत मातेच्या स्वातंत्र्याकरता सशस्त्र लढा देत इंग्रजांविरुद्ध युद्धभूमीवर जाताना vande mataram geet गातात असा प्रसंग लिहिला होता. आनंदमठ आणि वंदे मातरमने अल्पावधीतच जनमानसात आपलं वेगळं स्थान निर्माण केलं.
बंकिमचंद्रांच्या निधनानंतर संगीतकार, नाटककार, चित्रकार आणि कवींचे शिरोमणी असलेल्या रवींद्रनाथ टागोर यांनी सर्वप्रथम सार्वजनिक ठिकाणी या गीताचं सादरीकरण केलं आणि या गीताच्या निर्मितीनंतर 30 वर्षांनी म्हणजे 1905 मध्ये बंगालच्या फाळणीच्या निमित्ताने याचं रूपांतर भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या युद्धमंत्रात झालं. मराठ्यांचा हर हर महादेव, राजपूतांचा जय एकलिंगजी, शिखांचा सत श्री अकाल याप्रमाणे भारताच्या स्वातंत्र्य लढ्याला वंदे मातरम ही युद्ध गर्जना मिळाली. जेव्हा लॉर्ड कर्झन याने 16 ऑक्टोबर रोजी बंगालची फाळणी करायचं निश्चित केलं, तेव्हाच या गीताचं रूपांतर झालं एका राष्ट्रमंत्रात.
Divide and rule on this country. We should divide the unity of Hindu and Muslims. So English Empire has decided we will dividing Bengal on 16 October. We will make partition of Bengal. Divide it, break it. हम बंगाल के दो हिस्सों में टुकड़े करेंगे, हिंदू और मुस्लिम में फूट डालेंगे. 16 अक्टूबर को बंगाल के दो टुकड़े होंगे. <laughs> <laughs>
Sir, बातमी मिळाली आहे की बंगालच्या फाळणीचा विरोध करण्यासाठी जनआक्रोश वाढतोय. या निर्णयाच्या विरोधात हजारोची संख्या 7 ऑगस्टला कलकत्त्याच्या टाउन हॉलमध्ये एकत्र येऊ शकते.
Let them come. Show them the power of British Empire. Hit them hard.
Sir, 75,000 लोकांचा मोर्चा निघालेला आहे. मला असं वाटतं की आपण तयारीत असलं पाहिजे.
वंदे मातरम. संतापलेल्या लोकांची एक लाट फाळणीच्या विरोधात उसळली आणि त्याच दिवशी एका अज्ञात देशभक्ताने वंदे मातरमचा नारा दिला आणि पाहता पाहता संपूर्ण परिसर आणि आसमंत वंदे मातरमच्या घोषणांनी निनादून उठला.
Vande Mataram! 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 Vande Mataram!
जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे, बुद्ध्याची वाण धरिले करिहे सतीचे. स्वातंत्र्य कार्याच्या निखाऱ्यावरून चालणाऱ्या क्रांतिकारकांना वंदे मातरम या नाऱ्याने स्वातंत्र्य लढायला एक नवसंजीवनी मिळाली. त्याचा जयघोष सह्याद्रीतील दऱ्याखोऱ्यात गुंजू लागला. एक प्रखर राष्ट्रभक्त, तेजस्वी क्रांतिकारी विनायक दामोदर सावरकर यांनी 1905च्या ऑक्टोबरमध्ये दसऱ्याच्या दिवशी स्वदेशीचा पुरस्कार करण्यासाठी पुण्याच्या लकडी पुलाच्या पलीकडे विदेशी कपड्यांची आणि वस्तूंची होळी करण्याचं आयोजन केलं होतं.
वंदे मातरम. या पुण्यभूमीतील माझ्या राष्ट्रभक्त पुणेकरांनो, आज विदेशी कपड्यांची आणि वस्तूंची होळी करण्यासाठीच आपण इथे जमलो. इथून पुढं आपण भारतीय स्वदेशी वस्तूंचाच वापर करायचा आणि विदेशी वस्तूंचा बहिष्कार. इकडचा पैसा, इकडचे श्रम याच देशवासियांसाठी व्यतीत करायचे, या मातीसाठीच व्यतीत करायचे. वंदे मातरम ही सिंहगर्जना या आंदोलनात आणि संपूर्ण राष्ट्रामध्ये एक वीरश्री निर्माण करेल आणि देशाच्या कानाकोपऱ्यात या पुण्यासारख्या विदेशी वस्तूंच्या होळ्या पेटतील हा माझा दृढ विश्वास आहे. या जुलमी इंग्रजी सत्तेला उखडून फेकण्याची ती हीच वेळ. शपथ घ्या, या पवित्र अग्नीला साक्ष ठेवून शपथ घ्या की आजपासून विदेशी कपडे आणि वस्तूंचा आम्ही वापर करणार नाही. या अग्निकुंडात आपल्या विदेशी वस्तूंचे दहन करा. अशा प्रकारे आपल्याला इंग्रजांची ही लंका जाळायची आहे. याची आर्थिक दाहकता आणि आपली क्रांती तिथं लंडन मध्ये असलेल्या इंग्रजांच्या तख्तापर्यंत पोहोचू द्या. शपथ घ्या मुलांनो, शपथ घ्या. वंदे मातरम.
वंदे मातरम या जयघोषाने पुण्यात पेटलेला हा विदेशी वस्तूंच्या होळीचा रणसंग्राम संपूर्ण देशभर पसरला आणि हळूहळू वंदे मातरमच्या जयघोषात विदेशी वस्तूंची होळी संपूर्ण देशात पेटू लागली. ही ताकद होती एका विचाराची आणि वंदे मातरम या शब्दांची.
स्वातंत्र्य लढ्यामध्ये 1905 सालापर्यंत जे जे ध्वज वापरले गेले त्यातील पहिल्या तीनही ध्वजांवर वंदे मातरम हे शब्द चित्रित होते. त्यातील पहिला ध्वज भगिनी निवेदिता यांनी बनारस येथील स्वदेशीच्या प्रदर्शनामध्ये फडकवला होता, ज्यामध्ये केशरी रंगाच्या ध्वजावर मध्यभागी इंद्राचे वज्र हे अस्त्र व 108 ज्योतींची ओळ प्रज्वलित केली गेली होती आणि मध्यभागी बंगालीमध्ये शब्द होते वंदे मातरम. असाच एक दुसरा तिरंगी ध्वज फडकवण्यात आला तो 1906 साली बंगालच्या फाळणीच्या निषेधार्थ जेव्हा सभा झाली त्या सभेमध्ये हा दुसरा ध्वज फडकवण्यात आला होता. आणि तिसरा ध्वज फडकवण्यात आला थेट स्टुटगार्टमध्ये आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेत भारताच्या स्वातंत्र्याच्या अस्मितेचा हुंकार जेव्हा समस्त जगासमोर प्रदर्शित केला होता.
ओ भाजी, आज की ताजा खबर, आज की ताजा खबर, वंदे मातरम, वंदे मातरम पंजाबी में पढ़िए, पंजाबी में पढ़िए, आज की ताजा खबर, आज की ताजा खबर.
अहो दादा, बातमी वाचा, वंदे मातरम आता मराठीत वाचा. अहो काका, पुण्यात आता वंदे मातरम मराठीत सुद्धा वाचता येईल. They have published the weekly newspaper naming Vande Mataram in English. British government should ban this Vande Mataram newspaper before it creates revolution against English Empire. It should be banned immediately. हमें वंदे मातरम पर पाबंदी लगानी ही होगी.
वंदे मातरम हे वृत्तपत्र देशातील विविध भाषेमध्ये लोकांना जागृत करत होतं. पुण्यातही 1908 साली मराठीतून वंदे मातरम सुरू झालं. आता यानंतर संपूर्ण देशात आणि विदेशातही वंदे मातरम या शब्दाची आणि वृत्तपत्राची धग इंग्रज राजवटीला जाणवू लागली. लाल, बाल आणि पाल हे तिघेही आपल्या लेखणीतून इंग्रजी राजवटीला जोरदार चपराक देत होते. त्यातच मॅजिस्ट्रेट किंग्सफोर्ड याने वंदे मातरम वृत्तपत्राचे संपादक देशभक्त बिपिनचंद्र पाल यांना 6 महिन्याची शिक्षा ठोठावली. कोर्टाच्या बाहेर या निकालाच्या विरोधात मोठ्या प्रमाणात जनसमुदाय वंदे मातरमच्या घोषणा देत एकवटला. इंग्रजांनी निशस्त्र नागरिकांवर अमानुष लाठी हल्ला चढवला.
बिपिन पाल यांना सोडा, आम्हाला तुमचा निर्णय मान्य नाहीये. सोडा, सोडा. बिपिन पाल यांना सोडा.
त्या चकमकीत सुशीलचंद्र सेन या युवकाने इंग्रज अधिकाऱ्यावर हात उचलला. त्याला तिथल्या तिथं ताबडतोब अटक करून भर चौकात 15 चापकाचे फटके मारण्याचा आदेश देण्यात आला. प्रत्येक चापकाच्या फटक्यावर सुशीलचंद्र सेन वंदे मातरमच्या घोषणा देत होता. इतका की बेशुद्ध पडल्यावर देखील त्याच्या धगधगत्या काळजातून वंदे मातरमचा जयघोष चालू होता.
Vande Mataram, Vande Mataram,
Shut up, you Indian dog!
Vande Mataram,
Keep your mouth shut!
Vande Mataram, Vande Mataram, Vande Mataram.
या घटनेनंतर सुशील चंद्र सेनची कलकत्त्यामध्ये हत्तीवरून मिरवणूक काढली होती आणि त्यासोबत मॅजिस्ट्रेट किंग्सफोर्ड यांच्या विरोधात जन आक्रोश वाढत होता. 18 वर्षीय तरुण क्रांतिकारक खुदिराम बोस आणि त्याचा साथीदार प्रफुल्ल याने मॅजिस्ट्रेट किंग्सफोर्डच्या बग्गीवर बॉम्बने हल्ला करून त्याला ठार करण्याचा कट रचला होता. पण चुकीने दुसऱ्या गाडीवर हल्ला करत मॅजिस्ट्रेट बचावला आणि 3 इंग्रजांच्या हत्येच्या विरोधात वयाच्या केवळ 18व्या वर्षी खुदिराम बोसला फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली.
खुदिराम बोस याला 3 इंग्रजांच्या हत्येप्रकरणी फासावर मृत्यूदंड देण्याची शिक्षा कोर्ट देत आहे.
<laughs> Vande Mataram.
Why are you laughing, Mister Khudiram? तुम्हाला माहिती आहे का, कोर्टाने तुम्हाला फाशीची शिक्षा दिली आहे.
हो, मला माहिती आहे, पण माझा तुम्हाला बम कसा बनवायचा हे शिकवायची इच्छा अपूर्ण राहिली. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. हे मातृभूमी, या खुदिराम बोसचा अखेरचा वंदे मातरम स्वीकार कर. वंदे मातरम, वंदे मातरम.
ओ वतना वे मेरे वतना वे, तेरा मेरा प्यार निराला था। कुर्बान हुआ तेरी अस्मत पे मैं कितना नसीबों वाला था।
वयाच्या अवघ्या 18व्या वर्षी हसत हसत वंदे मातरमच्या घोषणा देत खुदिराम बोस फासावर चढला आणि इतिहासाच्या पानात अजरामर झाला.
स्वतंत्रता देवतेच्या या अग्निकुंडामध्ये आहुती देणारे मदनलाल धिंगरा, ज्यांनी फासावर जाण्याच्या आधी आपल्या शेवटच्या पत्रात वंदे मातरमचा उल्लेख केला. उधमसिंग, खुदिराम बोस, कन्हैयालाल दत्ता, सत्येंद्र बोस, अमितचंद्र, अवध बिहारी, बाल मुकुंद, रोशन सिंग, सूर्यसेन भारताच्या स्वतंत्र लढ्यासाठी हसत हसत फासावर चढले. शेकडो नाही तर हजारो तरुण क्रांतिकारक वंदे मातरम स्फुल्लिंग चेतवत राष्ट्राकरिता शहीद झाले. त्या सर्वांचे शेवटचे शब्द होते वंदे मातरम. हे माते, तुला वंदन करतो, तुझ्या स्वतंत्रतेसाठी प्रार्थना करतो.
1857ची क्रांती ते 1905च्या वंगभंग विरोधी चळवळीपासून स्वातंत्र्य मिळेपर्यंत अनेक लहान मोठी आंदोलनं झाली. होमरूल चळवळ, असहकार आंदोलन, गांधीजींनी पुकारलेला मिठाचा सत्याग्रह, 1942ची चलेजाव चळवळ, सुभाषचंद्र बोस यांनी देशाच्या स्वातंत्र्याकरता उभी केलेली aazad hind sena. वंदे मातरम हे शब्द जणू निशस्त्र जनतेचे शस्त्र बनले होते. अवघ्या भारत भूमीला, या आपल्या मातृभूमीला वंदे मातरम या गीताने आणि शब्दाने झपाटून टाकले होते.
आझाद हिंद सेनेच्या माझ्या शूर सैनिकांनो, या सैन्याचा प्रथम आणि अंतिम उद्देश एकच आहे, भारताची स्वातंत्र्य प्राप्ती. इथून पुढं कदम कदम बढाए जा या गीताबरोबरच संपूर्ण भारताला प्रेरित करणारा आपला राष्ट्रमंत्र म्हणजे वंदे मातरम हे गीत आपल्या सैन्याचं मार्चिंग सॉन्ग असेल. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांचं हे स्फूर्तिदायी गीत आणि तिमीर भट्टाचार्य यांच्या संगीतानं सजलेलं हे राष्ट्रीय गीत आपल्या सैन्यामध्ये एक नवीन ऊर्जा भरेल. वंदे मातरम, वंदे मातरम, aazad hind sena जिंदाबाद.
आझाद हिंद सेनेने ब्रिटिशांना जोरदार धक्का दिला होता. त्यांच्याच प्रेरणेने मुंबई बंदरात INS तलवार या युद्ध नौकेवर युनियन जॅक उतरवून तिथे वंदे मातरमच्या जयघोषात नौदलातील अधिकाऱ्यांनी विद्रोह करत तिरंगा फडकवला होता. त्याच्या पाठोपाठ वायुदलातील भारतीय क्रांतिकारकांनीही विद्रोह केला. सैन्य जेव्हा राजसत्तेविरोधात बंड करते आणि वंदे मातरम सारखे हुंकार गीत जेव्हा त्यांच्या सोबत असते तेव्हा शत्रूला माघार घ्यावीच लागते.
एका पाठोपाठ बसलेल्या धक्क्यांमुळे ब्रिटिशांना भारत मातेवर राज्य करणं शक्य झालं नाही आणि तो सुवर्ण दिवस उगवला. 15 ऑगस्ट 1947 साली भारताला स्वातंत्र्य प्राप्त झालं. भारत माता आता स्वतंत्र होती. येथील देशवासी आझाद होते. वंदे मातरम हे शब्द आणि हे गीत उच्चारण्यावर आता कोणत्याही प्रकारची बंदी नव्हती. स्वतंत्र भारतात मुंबई आणि दिल्ली आकाशवाणीवरून गायलं गेलेलं पहिलं गीत हे वंदे मातरम हेच होतं. हे भारत माते, आता तू स्वतंत्र आहेस, आम्ही तुला वंदन करतो, हा भाव त्यामध्ये होता. भारताचा ध्वज निश्चित झाला, परंतु भारताचं राष्ट्रगीत अद्याप निश्चित झालं नव्हतं आणि याकरता नियोजन कमिटीच्या निर्णया अगोदरच संसदेमध्ये भारताचं राष्ट्रगीत जाहीर झालं.
मी भारतीय संसदेचा पहिला सभापती डॉक्टर राजेंद्र प्रसाद आज जाहीर करतो की जनगण मन हे भारताचं राष्ट्रगान असेल, म्हणजेच national anthem, आणि वंदे मातरम हे राष्ट्रगीत, दोघांचाही सन्मान एक सारखाच असेल.
आजही 1992 पासून संसदेच्या दोन्ही सदनांच्या कामकाजाची सुरुवात वंदे मातरम या गीतानं होते. एखादी कविता एक अलौकिक लेणं घेऊन जन्माला येते आणि आपल्या प्रतिभेने पुन्हा पुन्हा सारी धरती उजळून टाकते. हे राष्ट्रीय गीत आजही जनमानसाच्या मनात प्रखर राष्ट्रभक्ती प्रज्वलित करते. 1875 साली जेव्हा हे गीत प्रथमतः लिहिलं गेलं होतं, ते आज तागायत 2025 पर्यंत या 150 वर्षांच्या प्रवासात वंदे मातरम या गीताने अनेक चित्रकार, साहित्यिक, कलाकार, संगीतकार, चित्रपट दिग्दर्शक यांना प्रेरणा दिली. नोबेल पुरस्कार विजेते रवींद्रनाथ टागोर, ज्यांनी पहिल्यांदा हे गीत गायलं होतं, ते भारतरत्न डॉक्टर सुब्बलक्ष्मी, पंडित भीमसेन जोशी, लता मंगेशकर ते अलीकडच्या काळातील प्रसिद्ध संगीतकार AR Rahman पर्यंत वंदे मातरम या गीताने आपली राष्ट्रभक्तीची मोहिनी सर्वांवर केली. आजही राष्ट्रभक्ती म्हणजे वंदे मातरम, राष्ट्र चेतना म्हणजे वंदे मातरम, राष्ट्र मंत्र म्हणजे वंदे मातरम, राष्ट्रधर्म म्हणजे वंदे मातरम. 26/11 असो किंवा सीमेवर जवान शहीद झाला तरी मुखातून त्याग आणि समर्पण भावनेतून वंदे मातरम निघते. कारगिल विजय दिवसाची विजयी रॅली असो, भारताने अंतराळात यश मिळवलं, भारताने सुवर्ण पदक जिंकलं, क्रिकेटचा सामना जिंकला, खेळात किंवा सर्जिकल स्ट्राईक ऑपरेशन सिंदूर असलं तरी राष्ट्राभिमानाने संपूर्ण देश म्हणतो वंदे मातरम. आजपर्यंत 250 सालींमध्ये शेकडो संगीतकारांनी vande mataram geet स्वरबद्ध केलं.
वंदे मातरम हे शब्द कालातीत होते, आहेत आणि राहतील. यात आमचं विश्व, आमची संस्कृती सामावली आहे. जेव्हापर्यंत सूर्य, तारे ही सृष्टी असेल तोपर्यंत वंदे मातरम हे अजरामर गीत राष्ट्रप्रेमींना स्फूर्ती देत त्यांच्या मनामनात अखंड निनादत राहणार आहे.
वन्दे मातरम्, वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरम्, वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी पुल्लकुसुमितद्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं वन्दे मातरम्.